नमस्कार शेतकरी बांधवांनो JUNNAR ONION EXPORT चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी सोहेल सय्यद आणि आज आपण आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. आज तारीख आहे तेरा April दोन हजार पंचवीस. आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आज कांदा बाजार भाव किती आहे, किती आवक झाली आहे, आजच्या बाजारातील स्थिती काय आहे आणि पुढील दरांची शक्यता. आणि आज जुन्नर मार्केट कांद्याची आवक कमी दिसून येत आहे, मागच्या बाजारच्या तुलनेत एक पाच ते सहा वक्कल जास्त दिसतात आहे. मित्रांनो, मला एक गोष्ट सांगायची आहे, कांदा विकताना शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी येते आणि खरेदी करताना तुम्ही भाव कमी करता. हा कांदा फक्त खाण्यासाठी नाही, तो आहे त्यांच्या कुटुंबाचा आधार. किमतीत नाही मदत करता आली तरी किमान मोल समजून घ्या. शेतात उगवलेला कांदा कधी हसवतो कधी रडवतो, पण त्याचा मोल समजायला माहिती हवे खरी. ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हेच माझं काम. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहायला आवडेल ते कमेंटमध्ये लिहा. तुमचं गाव, शहर, नाव आणि तुमच्याकडे किती क्विंटल कांदा आहे हे सुद्धा शेअर करा आणि कारण तुमचं मतच आम्हाला पुढे घेऊन जातात. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरील हजारो शेतकरी दररोज व्हिडिओ पाहतात, पण अजूनही बरेचसे जणांनी चॅनल सबस्क्राईब केलं नाही. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे घर बसले दररोज कांद्याचे ताजे भावांची माहिती घर बसले तुमच्या मोबाईलवर मिळेल. धन्यवाद. जय शिवराय.
शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे पाच, सहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, पिशवी करा. एकशे अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस पंचवीस रुपये कर रे एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये, साई मार्क. पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये एम मार्क. वीस रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, तेवीस चोवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, पेटी मार्क. शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, पाच रुपये, आता थोडंफार निघणार. दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये, समर्थ मार्क. हॅलो. पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये झेड. पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, चाळीस रुपये किटी. पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट बासष्ट रुपये, पासष्ट अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये एम मार्क.
साठ रुपये एकसष्ट रुपये बासष्ट रुपये त्रेसष्ट चौसष्ट रुपये पासष्ट रुपये पासष्ट रुपये सहासष्ट सदुसष्ट रुपये अडुसष्ट रुपये कर रे सत्तर रुपये किती येते? सत्तर रुपये एम मार्क. साठ रुपये साठ रुपये एकसष्ट रुपये बासष्ट रुपये त्रेसष्ट चौसष्ट रुपये पासष्ट अडुसष्ट रुपये एकोणसत्तर रुपये सत्तर एकाहत्तर रुपये एम मार्क. हे किती? ते किती मधली? कोणा कोणाला दिले? शंभर रुपये एकशे दहा रुपये अकरा पंधरा रुपये सोळा रुपये एकशे वीस रुपये एकवीस पंचवीस रुपये एकशे तीस रुपये एकशे तीस रुपये तीन वार दोन राहिले का एच मार्क करून ठेव. शंभर रुपये शंभर रुपये एकशे एक रुपये पाच रुपये किती या दहा रुपये एकशे दहा रुपये अकरा बारा रुपये पंधरा सोळा रुपये एकशे वीस रुपये एकशे एकवीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे पंचवीस रुपये किती इथे? एकशे तीस रुपये साई मार्क. पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट रुपये बासष्ट रुपये पासष्ट सहासष्ट रुपये अडुसष्ट सत्तर रुपये एम मार्क. वीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये सव्वीस रुपये तीस रुपये झेड. पंचवीस रुपये सव्वीस सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये तीस रुपये केटी. साठ रुपये एकसष्ट रुपये पासष्ट रुपये सहासष्ट रुपये सदुसष्ट अडुसष्ट रुपये सत्तर रुपये एम मार्क. पंचवीस रुपये सव्वीस रुपये तीस रुपये एकतीस बत्तीस रुपये पस्तीस चाळीस रुपये खेती. साठ पासष्ट रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये. हे खालची का
वेगळे वेगळे काय बघायची
सचिन किती आहे दोन सगळं
तुमच्याच
पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस रुपये केटी आहे. साठ रुपये साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये एम मार्क. पंचवीस तीस रुपये पस्तीस छत्तीस रुपये छत्तीस चाळीस रुपये झेड. बघा रॉयल ठेवा रॉयल एकदम.
रिजेक्शन आहे.
पन्नास रुपये एकावन्न बावन्न रुपये पंचावन्न छप्पन रुपये
रिजेक्शनच आहे.
बोला साठ
म्हणा ना.
बोला ना
एकसष्ट करा.
एकसष्ट रुपये बासष्ट रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये
गोळा नाही ते तुमच्या डोक्याचं ठीक आहे हलक्या भारत होत नाही.
पंच्याहत्तर ऐंशी रुपये नव्वद शंभर रुपये एकशे दहा रुपये पंधरा रुपये एकशे पंधरा रुपये एकशे वीस रुपये पंचवीस तीस रुपये पस्तीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे एक्केचाळीस रुपये हेच मार्क.
लई.
शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये एक दोन तीन चार रुपये पाच सहा रुपये एकशे दहा रुपये अकरा बारा रुपये पंधरा रुपये सोळा रुपये एकशे वीस रुपये एकशे एकवीस रुपये एकशे पंचवीस रुपये अं, साई मार्क. शंभर रुपये एकशे दहा रुपये अकरा बारा रुपये पंधरा सोळा रुपये एकशे वीस रुपये एकवीस बावीस रुपये एकशे पंचवीस रुपये समर्थ मार्क. साठ रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट रुपये पासष्ट रुपये सहासष्ट सदुसष्ट रुपये अडुसष्ट रुपये एकोणसत्तर रुपये सत्तर रुपये एम मार्क. दहा अकरा बारा रुपये तेरा चौदा रुपये पंधरा सोळा रुपये वीस रुपये एकवीस बावीस रुपये पंचवीस रुपये झेड. पन्नास बावन्न रुपये पंचावन्न छप्पन रुपये साठ रुपये साठ रुपये एकसष्ट रुपये बासष्ट पासष्ट रुपये गर्रे सत्तर रुपये एम मार्क. दहा अकरा बारा रुपये पंधरा सोळा रुपये वीस रुपये एकवीस बावीस रुपये तेवीस चोवीस रुपये झेड. पंचवीस रुपये पंचवीस रुपये सव्वीस रुपये तीस रुपये केटी. नव्वद एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये शंभर रुपये शंभर रुपये एकशे आणि एक रुपये पिशवी दोन रुपये तीन रुपये चार रुपये पाच सहा रुपये कर एकशे दहा रुपये समर्थ मार्क.